हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी, म्हणून तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संडे पण आहे आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशी, म्हणून आजचा ब्लॉग जरा म्हणजे करायला खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आत्ताच अंघोळ केली मी आणि आमचा नाश्ताही झाला आहे. रोज कसं चहासोबत टोस्ट वगैरे खाल्लं जातं, पण आज उपवासामुळे काहीच खाल्लं नाही, म्हणून जरा जास्तच भूक लागलेली, म्हणून नाश्ता लवकर केला. नाश्त्यात मी आज काय बनवलं ते तुम्हाला मी दाखवते, चला. नाश्त्यासाठी उपवासाचे आप्पे बनवलेले आणि ही उपवासाची शेंगदाण्याची चटणी. जर या आप्प्यांची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा. आता इकडे पुढच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवली आहे. आता मी विठ्ठलासाठी माळा बनवून घेतली आहे. सर्वात अगोदर विठ्ठलाच्या मूर्तीची पूजा करून घेऊ आणि त्यानंतर मग बाहेरच्या मंदिरात पण जाऊन येऊ. मला छान ताजी ताजी चाफ्याची फुलं मिळाली, म्हणून म्हटलं आता चाफ्याची आपण माळा करून घेऊ.
हे इथं दाखवताय ना युट्यूबवर, तसं सजव म्हटलं.
हा ना, सजव.
तिथं रूप तुझ दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं.
श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. इकडचा गॅस थोडं बारीक चालतोय म्हणून पटकन नाही होत. हे भगर आहे, त्याला शिजवून घेतली. त्याच्यात भरण्यासाठी हे शेंगदाण्याचं, मिरची, खोबरं, कोथिंबिरीचं वाटण आहे आणि हे साबुदाण्याचं पीठ त्याला कोटिंगसाठी. आजच्या जेवणात आहे साबुदाणा वडा, त्याच्यासोबत हे गोड दही, हे आहेत भगरचे पॅटीस, हा रताळ्याचा शिरा, तिखट बटाट्याची भाजी, हे थोडे बटाट्याची चिप्सचा चिवडा, साबुदाण्याची खिचडी, लिंबू. हे आहे आजच्या जेवणाचं ताट.
तो नांदुऱ्याचा हनुमान किती फूटचा आहे?
तो एकशे एक्कावन्न.
बापरे, किती छान. रिदान काय म्हणते? हँड्स आहे बजरंगबलीच्या. अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. चला, हे आहे आमच्या जळगाव मधील स्वामीनारायण टेम्पल. आम्ही फर्स्ट टाइम आलोय. बघू आतमधून कसं आहे मंदिर. एंट्री केल्या केल्या राईट साईडला आहे हनुमानाचं मंदिर आणि इकडे लेफ्ट साईडला आहे गणपती बाप्पाचं मंदिर. चला आता आपण आतमध्ये जाऊयात. पावसामुळे लावून ठेवलंय त्यांनी. वाव, असं वाटतंय राजवाड्यात आलोय कोणत्या तरी.
राजवाड्यात आलो.
ओरिजिनल फुलांची ना, रिअल मोगरा आहे. वाव, एकदम सुंदर मूर्ती आहे. इकडे साईडला श्रीकृष्णाची. वाव, स्वामीनारायण टेम्पल मध्ये मूर्तीच खूप सुंदर असतात. हे इकडे आहे द्वारकाधीशजींची मूर्ती. त्याचं वरती गोल घुमट पण किती सुंदर आहे. हे बघा, एक एक पोलवरचं कोरीव काम बघणार तर बापरे, आपले डोळे दुखतील. ह्याच मंदिरातील आता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दाखवते मी तुम्हाला. बघा किती सुंदर आहे. आणि हे त्यांनी वारकरीचा सेट ठेवलाय इथे, किती सुंदर आहे. देहूला पाहिला होता तसाच सेम. रिदान तर खूप एन्जॉय करतोय.
गार्डन मध्ये काही आहे का याच्या खेळण्याच्या लगेच बघ.
बघते थांबा. आणि या इकडून बाहेर पडलो की गार्डन आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण स्वामीनारायण टेम्पलचा एक टूर दिलाय. मागच्या वेळेस इकडे देखावे तयार केलेले होते, पण आता काही दिसत नाहीये. रिदानला सुद्धा इथलं एक कोरीव काम आवडलंय म्हणून तो सारखं वरती बघतोय. <laughs>